सगळ्यात आधी भेंडीची भाजी आवडणारे किती लोक आहेत, म्हणजे भेंडी कुठलीही असो, कोणत्याही पद्धतीने असो, आवडणारे किती लोक आहेत कमेंट करून नक्की सांगा. कारण ही भेंडी ना, म्हणजे भेंडीची भाजी आमच्या घरामध्ये सगळ्यांचीच खूप फेवरेट आहे. अगदी शाही पद्धतीने बनवलेली दही मसाला भेंडी असो किंवा मग साध्या पद्धतीने बनवलेली मस्त चटपटीत भेंडी असो, आमच्या घरामध्ये ही फस्त होते म्हणजे होते. नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर इथे मी भेंडी घेतलेली आहे पावशेर. तर ही भेंडी आहे ना, आपण आज मस्त चटपटीत अशी काजूवाली दही मसाला भेंडी करतोय, खूप छान बनते. आणि तुम्ही बघू शकता इथे मी पावशेर भेंडी धुवून घेतली स्वच्छ आणि या भेंडीला पुसून मग या भेंडीला चिरून घेतलेलं आहे. कट देऊन चिरून घ्यायची आहे मोठी मोठी. आणि ह्या भेंडीला आपण तेलावरती परतून घेणार आहोत. तर दोन पळी तेल घातले. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण यामध्ये भेंडी घातलेली आहे आणि ही भेंडी आपल्याला मीठ न घालता परतून घ्यायची आहे. चांगली मऊ होस तोपर्यंत परतायची आहे. भेंडीला तार सुटू नये म्हणून आपण इथे या भेंडीला आपण लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे भेंडीला तार सुटत नाही. जास्त सुद्धा लिंबाचा रस घालायचा नाही, कारण भेंडीची चव मग बिघडते, आंबट बनते. तर इथे मी अर्ध्या लिंबापेक्षा कमी लिंबू घेतले, म्हणजेच बियाची बाजू सोडून आपण हे लिंबू कापून घेतले आणि हे पिळलेलं आहे. आणि लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं तर भेंडीला तार सुटत नाही आणि भेंडी गिळगिळीत बनत नाही, म्हणजेच ही भेंडी चिकट होत नाही. तुम्ही बघू शकताय ही भेंडी छान अशी आपल्याला परतून घ्यायची आहे. चांगली मऊ होस तोपर्यंत परतून घेतली. आता ही भेंडी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर बघा तुम्ही बघू शकताय कशी व्यवस्थित अशी सुटसुटीत भेंडी आपली परतून झालेली आहे. यावरती दही घालायचे, तर अर्धी वाटी एवढं दही घातलेलं आहे आणि हे दही एकदम फ्रेश घेतलेलं आहे, आंबट दही आपल्याला घ्यायचं नाहीये. आणि यामध्ये घालायचे आपल्याला धने पावडर अर्धा चमचा, एक चमचा आपण इथे मिरची पावडर घातली, एक चमचा कांदा लसूण मसाला घातलाय, अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. आणि आपल्याला यामध्ये शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. त्याआधी आपण चवीनुसार मीठ घालूया आणि शेंगदाण्यांचा कूट आपल्याला चार ते पाच चमचे घालायचा आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. खूप मस्त ही भेंडी बनते. आणि थोडासा भरड वाटला ना, म्हणजे शेंगदाणे भरड वाटले की याच्यातले जे थोडेसे मोठे शेंगदाणे असतात, म्हणजेच मोठे शेंगदाण्याचे तुकडे असतात ना, तर ते दाताखाली आले की खूपच भारी असे लागतात. तुम्ही बघू शकताय हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. आणि आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला इकडे आणखी एकदा फोडणी द्यायची आहे. तर भेंडीला आपण फोडणी देतोय. तेल घातलेलं आहे कढईमध्ये दोन पळी म्हणजेच दोन टेबलस्पून, पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि पंधरा ते वीस या काजूच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त काजूच्या पाकळ्या सुद्धा घालू शकता किंवा कमी सुद्धा घालू शकता किंवा स्किप सुद्धा करू शकता. तर तुम्ही बघू शकताय कांदा सुद्धा घातलेला आहे बारीक चिरलेला, एक छोट्या आकाराचा कांदा घेतलाय बारीक चिरून आणि लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. तर लसूण आणि मिरची मी ओबडधोबडच वाटून घातलेली आहे. तर एक ते दीड चमचा लसूण आणि मिरचीची पेस्ट घातली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण ठेवू शकता.
तर हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. काजूच्या पाकळ्या ज्या आहेत म्हणजेच काजू मी टाकलेले आहेत ते छान कुरकुरीत करून घेतलेत, म्हणजे भेंडी खाताना खूप मस्त कुरकुरीत हे काजूच्या पाकळ्या किंवा काजू लागतात, खूप छान बनते भेंडी ही. तर तुम्ही बघू शकताय ही भेंडी सुद्धा मी यामध्ये घातलेली आहे, मसाला लावलेली भेंडी. आणि ही भेंडी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. एक दोन तीन मिनिटं लो फ्लेमवरती असंच परतून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी ही भेंडी लो फ्लेमवरतीच वाफवून घ्यायची आहे. तर आता झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवरती हिला तीन ते चार मिनिटं वाफवून घेऊया तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकताय काय मस्त तेल सुटलेलं आहे, झाकण काढलेलं आहे आणि सुगंध सुद्धा खूप छान दरवळतोय. अशा पद्धतीने केलेली भेंडी आहे ना, बघताच सगळे तुटून पडतात या भेंडीवरती. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, ही भेंडी कशी झाली कमेंट करून नक्की सांगा आणि ही भेंडी नक्की तुम्ही घरी सुद्धा ट्राय करा. तर तुम्हाला आवडली ना ही रेसिपी तर ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकताय भेंडी आपण सर्व केली आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही ही भेंडी खाऊ शकता. खूप छान बनते, चटपटीत बनते आणि ही भेंडी खाल्ली ना एकदा की याच पद्धतीने तुम्ही भेंडी बनवाल, मला ही गॅरंटी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.